मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य पुरंदर तालुक्याचे तालुका अध्यक्ष प्रसिद्ध बैलगाडी मालक बाबाराजे जगताप आणि त्यांच्या नखऱ्यानं आणि तेजानं आज जे हनुमान केसरी मैदानामध्ये फायनलचा गुलाल घेतलेला आहे. बाबा, काय सांगाल, कसा आनंद आहे आजच्या बोर मैदानामध्ये तुम्ही फायनलचा गुलाल घेतलाय?
बरं, तुमचं सांगायचं म्हणजे की आम्हाला कंप्लीट एक वर्षानंतर, म्हणजे गेल्या वर्षी दहा फेब्रुवारीला फायनलला राहिलो होतो, त्यानंतर आज चौदा फेब्रुवारीला फायनलला आहे.
हां, बरं,
एक वर्ष लय संघर्ष, म्हणजे किती लोकांनी त्रास दिला, किती बैल बदलली, काय केलं, लय त्रास झाला.
कुठंतरी एक तेजा पण सोडून गेला,
त्याचं त्यात तेजाचं पण असं झालं, त्यामुळं त्यातनं एकदम आता तेजाचं जसं तेज कमी होऊन दिलं नाही तसं आता नखऱ्याचं नखरे पुरवायचं आपल्याला, बाकी काय करायचं नाही.
बर. आणि आज गंमत झाली मैदानात का हो?
ग हो, तिन्ही गाड्या एकदम चांगल्या प्रकारे पळाल्या.
सेमीला तीन गाड्या समान होत्या, नक्की विषय काय ते सांगा. कितवा सेमी होता तुमचा?
तो सिमी सहावा सिमी होता.
बर
गाड्या अशा पळाल्या की एकदम ॲक्युरेट, म्हणजे कुणीच म्हणायचं नाही की आज सामना नाही म्हणून, म्हणजे गैरसमज कोणी करून घ्यायचं कारणच नाही त्यामध्ये, परफेक्ट सामनाच आहे.
बर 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 परफेक्ट सामना. बरं, मग नंतर काय झालं? तुम्ही ज्यावेळेस व्हिडिओ बघत होता सगळेजण, तिन्ही बैलगाडी मालकांनी निर्णय काय घेतला मग?
आम्ही संगनमत केलं आणि तिघात म्हणून एक गाडी पळवली आम्ही यामध्ये.
बरं, चिठ्ठी नाही टाकली, संगनमतानेच पळाली.
चिट्टी हां, संगनमतानेच पळवली आम्ही.
बरं, मग आता कितवा क्रमांक पटकवला फायनलला
आता आम्ही फायनलला आम्ही चौदा क्रमांक पाठवला,
आणि जी काय रक्कम आली ती कसं काय करण्यात आली?
ते तिघामध्ये डिवायडेशन करून घेतले आम्ही.
बरं, हे आणि तुम्ही मी पाहिलं की पुकारल्यानंतर काही ठराविक मिनिटांमध्येच तुमचा निर्णय आला सगळ्यांचा, म्हणजे
हो, कारण आज सर्व माणसं समंजस होती, सर्व बैलगाडा मालक समंजस होते, त्यामुळे काही अडचणच आली नाही.
म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही <clears throat> इतरांना सांगता,
म्हणजे माझं तर म्हणणं आहे की जसं आम्ही समंजसपणाने पाच मिनिटात निर्णय दिला तर सर्वांनी तसंच केलं पाहिजे की वादविवाद न घालता चिठ्ठी टाका हे करा, ते केलंच नाही पाहिजे.
हां, केलंच नाही पाहिजे. बघा मित्रांनो, तुम्ही सेमी क्रमांक किती म्हणाल बाबा?
सहा नंबर.
सहा नंबरचा बघा, अतिशय सुंदर. आणि आज विशेष म्हणजे फायनलला पण दोन गाड्या म्हणजे दोन नंबर समानच झालेले आहेत. आज एक नंबर बी झाला आणि सात नंबर पण बहुतेक मला वाटते ते समान झालेले आहेत.
हो,
<clears throat> बाबा, ते आज गाडीवरती जॉकी कोण होतं?
आता आपला के किरण ड्रायव्हर विंगचा आणि डुला ड्रायव्हर कामते चांबळीचा, हां फायनलला कामतीचा.
बरं, फायनलला का? आणि त्या सेमीमध्ये त्या गाड्यांवर ड्रायव्हर कोण होतं? कोण कोण?
त्या आप्पा ड्रायव्हर एक होता आणि गराड्याचा सोन्या ड्रायव्हर एक होता.
त्यांचं कौतुक करावं त्या तिन्ही ड्रायव्हरचं तेवढं कमीच आहे का हो?
कमीच आहे, म्हणजे बैलांचं, गाड्या मालकाचं आणि ड्रायव्हरचं कौतुक करणं सोपं, म्हणजे चांगलीच गोष्ट आहे ती.
बरोबर आहे,
का तर सगळे समंजस आले, सगळे चांगली माणसं लागली, त्यामुळं सगळं व्यवस्थित झालं.
हां, व्यवस्थित झाला. मित्रांनो, बाबांनी बाबांच्या नखऱ्याने आज या मैदानामध्ये चौथा क्रमांक पटकवलेला आहे आणि त्यांच्या जोडीला बरोबर अजून किती जोड्या? दोन जोड्या, म्हणजे सहा बैल चार क्रमांकाचे मानकरी ठरलेले आहेत.
हो,
म्हणजे बघा ना कसं काय योगायोग असेल. आणि आजचा हा विजय कोणाला समर्पित कराल?
आपला स्वर्गीय तेजाला समर्पित करतो आपण हा व्हिडिओ.
चालते, धन्यवाद बाबा.
धन्यवाद. विचारला.
मित्रांनो, आपल्या समवेत प्रसिद्ध सुट्टी मेकर तुषारभाऊ सावळे. तुषारभाऊ, काय सांगशील आजच्या ह्या विजयाबद्दल? काय सांगशील? बाबांच्या अंगावरती तब्बल एक वर्षानंतर गुलाल पडलाय आणि त्या गुलालासाठी खूप मोठा संघर्ष बाबांना करावा लागलाय, काय सांगशील?
म्हणजे आम्हाला म्हणजे सगळ्याच आमच्या टीमला लय संघर्ष आम्ही केला.
हं.
अं, तब्बल एक वर्षाने आम्हाला आज गुलाल मिळाला आणि ते पण अं, आटीतटीतच मिळाला तो पण.
बर. बर.
पण त्यात मोठा आनंद आम्हाला म्हणजे हे झाला.
संघर्षातनं बाहेर पडत असताना संघर्ष करूनच गुलाल घ्यावा लागला शेवटच्या क्षणी का हो?
हो, शेवटच्या शनी म्हणजे तीन गाड्यात आ, लय लढत झाली, पण त्यात सामना झाला तिन्ही गाड्यांमध्ये.
बर. हिथं कुठेतरी बाबाराजांनी आजपर्यंत केलेलं अं, बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं आणि सामाजिक जीवनातलं काम असेल किंवा त्यांनी आजपर्यंत जी मैदानं पुरंदर तालुक्यात घेतली, जी पारदर्शक निर्णय दिले, ते निर्णय देणारे एक अं, न पंच आज कुठंतरी स्वतःचा निर्णय देण्यासाठी दुसऱ्यावरती म्हणजे त्यांना वेट अँड वॉच थांबावं लागलं होतं. मात्र त्यांनी ज्यावेळेस पंचांनी निकाल सांगितलं की तुमचा तुम्हीच ठरवा, त्यावेळेस मात्र सामंजस्याने सगळ्यांनी एकत्र होऊन निर्णय घेतला. काय सांगशील त्याच्याविषयी?
म्हणजे आमचं काय झालं आता स- निकाल त्यांनी सामना दिला, आम्ही कोणाकडे हे केलं नाही, आम्ही अ, तीन गाडी मालक बोलावले आणि आपलं त्यांना सांगितलं डायरेक्ट चिठ्ठी बिट्टी आम्हाला काय टाकायची नाही, डायरेक्ट आम्ही समंजसपणाने मिटवून घेतले, आमची कुठलीही दोन बैल पळतील.
हं. हां. बर. जर समंज अं, पुढचं जर व्यक्ती सम समजूतदार असतील तर बैलगाडी शर्यत क्षेत्र असंच कायम आनंदात राहणार का?
हो, आनंदात राहणार आणि आनंदातच राहिलं पाहिजे असा हा खेळ आहे.
बरोबर आहे. बघा मित्रांनो, बाबाराजे होते आज म्हणून तो सेमी क्रमांक सहाचा तिढा सुटला, तीन गाड्या समान उतरल्या होत्या आणि आज त्यांच्या सामंजस्यपणामुळे जवळपास सहा बैल, तीन बैलगाडी मालक, तीन जॉकी हे फायनल गुलालचे मानकरी ठरलेले आहेत. सगळे आनंदी होऊन गेलेले आहेत.
हो, धन्यवाद.
चालते, धन्यवाद.